हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. झालेली आहे आणि मला वरून मिळालं हे गिफ्ट. येस बेबी, आमचा स्टोरी टाईम आता. आमचा हा स्टोरी टाईम आहे, पण कसलं काय स्टोरी टाईम लगेच हे होतं. आणि एक फोन घेतला आहे वरुणने नवीन, तर त्याचं मला वरुणने हे गिफ्ट दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना बघू आता हे हेडफोन कसे चालतात. सॅमसंग घेतलेला फोन घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत ही ब्लूटूथ मिळाली त्याला. Charging wireless earbud, lightning fast. तर याला मी यूज करून बघते. फोन जो आहे तो सॅमसंगचा घेतलेला आहे. कुठला काय मी तुम्हाला दाखवते पुढे. हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. <clears throat> पण आता ब्लूटूथ त्याने मला आत्ता माझ्याकडे पास केले, कारण फोन त्याच्याकडे असेल मे बी. सो चलो, ओपन केलेला आहे आणि डिझाईन बघ किती सुंदर आहे. असं वाटतं कारच आहे का काय, हे बघा. आणि हे बघा, केस पण किती सुंदर आहे. तर मला बिलीवच नाही झालं की एवढी सुंदर केस आता आजकाल हेडफोनची पण येते. इतकी सुंदर आहे, इतकी अट्रॅक्टिव्ह आहे. मुस्टांग म्हणून काहीतरी ब्रँड आहे, मला नाही वाटत हा सॅमसंगचा आहे बघा. आणि त्याच्यासोबत हे काहीतरी कार्ड्स मिळाले तीन, एक स्कॅन फॉर मॅन्युअल आणि स्कॅन फॉर सिक्युअर. आणि हे काय आहे? Mustang for decade the Mustang has stood for automatic excellence. अच्छा, तरुण गुप्ता, वरुण अँड तरुण गुप्ता. अच्छा, मुस्टांग जी आहे त्या कंपनीचं हे कॉर्ड आहेत ते जे मला मिळालेत ते. बघ रे आऊ, हे काय मुस्टांग कंपनीची कॉर्ड आहेत. तर आता मी हे यूज करून बघते लावून कसे काय. आऊ बघायचं का आपण हे कसं आहे? हे बघ. केस आणि अप्रतिम आहे. म्हणजे मला तर ही डिझाईन कारसारखीच फील येते. ओपन कर बेटा, हे ओपन कर, ओपन कर बरं. आता अविनाश ओपन कर, ओपन कर हे. हे बघा, अविनाशलाच लाईट म्हटलं एकदम अट्रॅक्शनच. किती सुंदर आहे, छान आहे ना अहो. तर आता ही इयरफोन अशी आहेत आणि असं नाईस. म्हणजे केस तर केवढी असं वाटतं गाडीचे जे खेळणे असतात ना तसंच दिसतं ते पूर्ण. तरच कळेल की नेमकं काय कसं आहे काय. तर आता यूज करते आता, आत्ताच ह्याच फोनला लावते मी. तर माझा तर iPhone 15 plus आहे आणि कॉड तर वेगळ्याच कंपनीचे दिसतात ते, पण चालतं की नाही हे महत्त्वाचं आहे. अरे माझी स्किन ग्लो करते का असं बघा ना, शाईन करते का बघा खरं.
कोण होतो पप्पा?
महिना नाही, लय दिवस झाले, 7-8 महिने होत आले त्याला. उन्हाळ्यात लागलोय तुम्ही कामाला.
अय्यो.
सोडूनच 4-5 महिने झाले.
ते वरचा एक स्टीलचा डबा पण न्यायचा होता.
बरेचसे द्यायचे आपल्याला.
मग तो नंतर
अर्धा अर्धा, हां, अर्धा अर्धा देऊ त्यांना. एक्स्ट्रा पैसे देऊन ते त्याला सांगितलं मी त्यांना थोडेसे ते 100.
मग एकटा राहतो. हे दोघं जण, मुलगा आणि आई राहते.
हां.
चपाती खाऊन घे.
पप्पा, एवढे सोयाबीन राहिलेत आपले अजून.
अरे बापरे.
पण आता याला काही किती दिवस झाले आणि किडे लागून चालले.
मध्ये टाकून दे बाबा, किडे लागले असतील. ते बाकीच्या धान्यामध्ये येऊन जाते.
पावडर पावडर झाली म्हणजे.
नाही नाही, नको हे करू. टाकून दे.
याच्यातच पापड होत चालले. आता नाही तळायला लागेल, तळण्याचे आहेत ना ते. तांदूळ पापड हे तळण्याचे आहेत सगळे.
तळण्याचे.
कारण पालक पप्पा किती वाजले? ते सगळं नाही होणार, जागा पाहिजे तेवढी ठेवायला. आता ऑलमोस्ट आपला दसरा पण जवळ आलेला आहे आणि 2-3 दिवसांनी दसरा आहे. आता तर नवरात्रच चालू आहे, पण म्हटलं थोडंसं हळूहळू ना काकूंकडनं म्हणा किंवा माझ्या साईडनं मला जेवढं जमेल तेवढं क्लिनिंग वगैरे किंवा भांडे वगैरे आवरणं हे मी आता चालू केलेलं आहे. आज सकाळी मग थोडंसं म्हटलं एक कप्पा तरी कुठला तरी आपण रेडी करूयात.
कारण सगळ्याच गोष्टी करायला वेळ लागतो आणि नाही झालं तर मग परत, कारण सगळं करणं तर शक्य नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर आज काकूंकडनं ना हे डबे असे मी सगळे घासून घेतलेले आहेत. तर त्यांना मला ना असे सगळे एकाच कप्प्यातले हे डबे काढलेले आहेत. तर हे सगळे मी त्यांच्याकडनं आज घासून घेतलेले आहे. हे रेग्युलर भांडे तर आहे, याचे मी त्यांना ऑब्व्हियसली एक्स्ट्रा पैसे वगैरे देईन. तर त्यांच्याकडनं हे दिवाळीचं मी हे काम करून घेतलं आहे ना. त्याच्यातलं हे सामान जे आहे ना, तर मी इथे साईडला असं सगळं टेबलावरती छान पेपर वगैरे आथरून हे करून घेतलं आहे. तर हे जे पापड आहेत ना, हे मी एक्झिबिशनमधून आणलेले आहेत. तर याला जवळजवळ झालं एक वर्ष, पण अजून काही खराब नाही झाले. तर म्हटलं खराब व्हायच्या आधी ना हळूहळू ह्या एक एक गोष्ट म्हणजे वापरून काढूयात. तर हे जे आहेत हे आपले पोटॅटो आणि आपले बटाट्याचे वेफर्स आहेत. तर हे मला आईने दिलेले आहेत आणि हे पापड आणि कुरड्यासुद्धा मला आईने बाहेरकडनं आलेले आहेत. तर आणि बाकीचे आपल्या डब्यातले डाळ वगैरे जे आहेत ते तसं. आणि इवन हे जे आहेत, का म्हणतो आपण याला, वरून हे काय रे, सोयाबीन. तर सोयाबीनची आम्ही भाजी वगैरे बनवायचो मध्ये मध्ये, पण कसं सोयाबीनमध्ये ॲस्ट्रोजन जास्त असतं, त्याच्यामुळे जास्त पण घेतलं जात नाही. पण तरी पण एवढा सोयाबीन राहिलेला आहे, भरपूर होता. तर आता मी हा गव्हामध्ये ना दळून वगैरे मग चपात्यासोबत करणार आहे. तर एक एक आता चालू केलेलं आहे. तर पहिला एक कप्पा झालेला आहे, पण प्रॉब्लेम असा झाला की काकू ते कप्पा क्लीन करायचं विसरले आणि तसेच घरी गेले. मग मी आता त्यांना फोन केला की म्हटलं एक 5-10 मिनटं येऊन जा, जर सोसायटीमध्ये असेल तर मला इकडचा कप्पा करून द्या, कारण हा जो कप्पा आहे वरचा तो त्यांना क्लीन करायचा आहे आणि खालचा डबा मी ते त्यांच्याकडनं मी उद्या वगैरे करून घेईन. तर आता असं एक एक चालू केलेलं आहे, बघू. आणि इथं अव्यांशी बनते आज भाजी दोडक्याची. तर तुम्ही म्हणशाल काय दोडका गिलकं देते, पण आपण त्याच रेग्युलर भाज्या खातो, त्याच्यामुळे त्याच भाज्या देणार ना, अजून काही वेगळं काय बनवणार असं आहे. तर मग भले तो चपातीसोबत खाओ, भातासोबत खाओ, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण भाजी ही मस्त आहे. तर अगदी मीठ मिरचीचीच केलेली आहे, जास्त काही नाही आहे. तर अशी ती भाजी बनवलेली आहे. तर थोडंसं पाण्याचा शिपका, ॲक्च्युली ते थोडंसं बारीक बारीक केलं असतं तर लवकर शिजले असते, पण आता असू दे, कमी गॅसवर जेवढी होईल तेवढी. तर भाज्या ज्या आपण भाज्या खातो त्याच द्यायला पाहिजे, जेणेकरून पुढे काही टँट्रम्स नको असं माझ्या डोक्यात आहे. म्हणून मी आपण ज्या भाज्या खातो त्याच अवश्य द्यायचा प्रयत्न करते. जसं गिलकं झालं, दोडकं, सगळ्या म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच भाज्या, तर कारलं अजून तर दिलं नाही आहे. तर चलो ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. आता 2:30 वाजले, 3 वाजेपर्यंत राणी पण येईल, तोपर्यंत अव्यांश पण झोपलेला आहे. चाललं आहे असं एक एक. आणि आज ना ॲमेझॉनवरनं ना मी, आपण कसं नॉर्मली मुलांसाठी वेगवेगळे जे इंग्लिश बुक्स आहेत ते सगळे आपण वापरतो, नो डाऊट. तर मी असं हे केलं होतं की आपण सगळं ते बुक्स वापरतो, जसं Twinkle Twinkle, Hickory Dickory, Jack and Jill. But what about our Indian books? म्हणजे जसं आपलं खूप साऱ्या स्टोरीज आहेत इंडियाच्या देवांच्या, म्हणजे गणेशाची आहे किंवा कृष्णाची आहे, महाभारत आहे, रामायण आहे, हनुमानाची स्टोरी. तर मग मी काय केलं की आपल्या मुलांना ह्यांचंसुद्धा ओळख व्हावी म्हणून मी ॲमेझॉनवरून असे एक बुक्स मागवला होता. एक सेट आला, 5चा सेट आहे तो. तर त्याच्यामध्ये गणेशाचे असं एक बुक आहे. तर प्रिंट वगैरे खूप मस्त आहे. इवन स्टोरीज पण अशी पिक्चरसोबत आहे, बघू शकता तुम्ही, जी की मला एकदम खूप आवडली. आता जेव्हा जेव्हा आव्याश उठेल ना, याच्यामध्ये मोठे मोठे पिक्चर्स असल्यामुळे ना खूप अट्रॅक्टिव्ह आहे. म्हणजे मुलांना स्क्रीन टाईम आणि मोबाईलपासून वेगळं करण्यासाठी तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागतं हे बुक्समध्येच, हे मला कळून चुकलेलं आहे. कारण वेगवेगळे जर बुक्स दाखवले ना तर मग मुलं फोन वगैरेचा तर विषयच येत नाही. तर मग असे पूर्ण छान असे बुक्स आहेत. हे आलं गणेशाचं आहे. दुसरं आहे महाभारत. तर आहे महाभारतचं बुक आहे ना, ही पण एक आपल्याला सगळ्यांना माहिती महाभारत. आपण लहानपणापासून त्याच्या गोष्टी टीव्हीवरती वगैरे त्याचे गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण आजकालच्या मुलांना त्याचा जोपर्यंत आपण सांगत नाही तोपर्यंत त्याची ओळख होत नाही. म्हणून मग मी असे काही महाभारतचे सुद्धा 7-8 पानाचं आहे, खूप मोठं नाही आहे, त्यांच्या वयाच्या हिशोबाने तसं बुक आहे. इवन त्याची रायटिंग पण खूप मोठी आहे, इंग्लिशमध्येच आहे. ठीक आहे, जर इंग्लिशमध्ये असेल तर आपण त्यांना मराठीमध्ये एक्सप्लेन करू शकतो. तर असं छान महाभारताचे असे बुक आलेलं आहे. त्याच्यानंतर रामायणाचे स्टोरी बुक आहे. सीता, राम, लक्ष्मण कोण होते, रामाने कसं स्ट्रगल केलं, सीता कोणी पळवली, ह्या बेसिक बेसिक गोष्टी मुलांना माहिती असायला पाहिजे, म्हणून हे रामायण. कृष्णाचं एक बुक आहे. कृष्णाचं आपण कृष्ण दहीहंडी वगैरे सगळं सांगतो, पण कृष्णाने काय काय केलेलं होतं, पांडव कोण होते, सती ही कोण होती, 5 पांडव कोण होते, त्यांचं काय, हे सगळं ह्या बुक्समध्ये जेवढं बेसिक आहे तेवढं मला सांगता येईल. आणि इथे आहे हनुमान. आता हनुमानाची गोष्ट पण खूप इंटरेस्टिंग आहे, मुलांना सांगण्यासारखी आहे. त्याने सूर्य गिळला वगैरे, जन्म, हनुमानाच्या कला वगैरे खूप भारी आहे. त्यासाठी पण मी हे बुक्स मागवलं. तर मला ॲमेझॉनवरनं असं हे तर हे काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. जर कोणाला खरंच जेन्युइन आपल्या मुलांसाठी जर लिंक वगैरे हवी असेल तर do comment, तर मी लिंक शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि मी म्हणजे आपले जे मुलं असतात, म्हणजे 2 वर्षापर्यंत 3 वर्षापर्यंतचे असे बुक्स जे आहेत ना खूप युजफुल असतात. आणि जोपर्यंत मुलं लहान असतात त्यांच्या डोक्या म्हणजे आपण जी काही गोष्ट सांगतो ना ते लवकर कॅप्चर करतात, त्यांची ती मेमरीज खूप शार्प असते. त्याच्यामुळं best time to teach them this type of histories, our Mythology, history, mythology म्हणू शकतो आपण त्याला असं.
Mythology, history.
म्हणून मी हे बुक्स ऑर्डर. तर कशी वाटली माझी आयडिया ही पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चलो हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. बुक्स तर मला फार आवडला. तर जेव्हाही आवडलं तेव्हा मी त्याला पहिले हे बुक्स वगैरे घेऊन बसेल आणि त्याचे एक्सप्रेशनसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कोणी आणलं पुस्तक? मम्माने. मुन्नी. आई बाई, पल्ली होती ग, आई बाई, पल्ली होती. ए बाई, पल्ली होती ग. अगं बाई, पल्ली. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. I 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 I. अहो, हे बघ ना. नाही, हे बघ, हे बघ, कोणी माहित नाही. किती बघ बरं याच्यामध्ये. राणी, लप तिकडेच, येऊ नको किचन मधून. लप लप राणी, किचन मध्येच लप. किचन मध्ये, किचन मध्ये. त्याला फीड पाहिजे म्हणून चाललंय त्याला. किचन मध्ये लप, किचन मध्ये. हा हा, लपली का? हा हा हा, नको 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 नको. हा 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 हा. ये ये. कुठे जायचं? बघ रे, चेहरा बघ याचा. असं मांडीवर घेतलं तरी चेहरा बघ. का अमृत आहे, अमृत. का रे अबू, तुझ्यासाठी अमृतच.
अरे पाडायचं ते तुला सांगितलं झालं त्यांनी.
देवा पुस्तक आहे अव्यांश. बघा, हे सगळं शिकवायला लागतं लहानपणापासून. बघा पप्पा कसं पुसतोय. पुस बेटा, घे चांगलं पुसून घे. Very good. वरून बघ रे, बघ कसं छान पुसतोय ग.
दिवाळी वगैरे चालेल. आणि ॲक्च्युली मी ते जे शूट आहे ते दसऱ्याच्या आधीच केलं होतं, त्याच्यामुळं ते दसऱ्याचं वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये ऐकायला मिळेल. तर क्लिनिंग वगैरे ऑलरेडी मी दिवाळीचं चालू केलेलं आहे आणि ब्लॉग एंड करायचा राहिला आपला आहे, म्हणून थोडीशी हळू बोलते आहे. तर कुरडया, पापड वगैरे सगळं ते डबे सगळं कप्प घासून झाला. आता पुढचे काही ब्लॉग आहे ते कंटिन्यू करते. आणि मी ॲमेझॉनवरनं अव्यांसाठी काही बुक्स मागवले होते. मला एक कमेंट आली होती इन्स्टावरून की कुठले कुठले मागवले, त्याच्यामध्ये मी डिटेल मेन्शन केलेलं आहे ब्लॉग व्हिडिओमध्ये. सो प्लीज चेकआउट करा यूट्यूबला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याची प्राईज वगैरे सगळं, कुठून मागवलं सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आणि ते बेस्ट आहे ॲक्च्युली, कारण अव्यांश त्या बुकसोबत कंटिन्यू असतो, म्हणजे खायला खेळायला वगैरे त्याला खूप मजा येते, कारण ते असं पिक्चराइज्ड आहे, त्याच्यामुळे छान आहे. सो चलो ब्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.